नमस्कार मंडळी, मायबोली मराठी News या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की सत्तर वर्षानंतर औषध नाही तर आहारामध्ये बदल करायला हवा आणि काही गोष्टी आहेत ज्या आपल्याला आरोग्य देतात, म्हणून त्या गोष्टींचा आपल्या आहारामध्ये समावेश करायला हवा. भोजन हेच औषध आहे. वडीलधाऱ्या मंडळींनी वयाच्या सत्तरीनंतर कोणत्या सात गोष्टी नक्की खाव्यात हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. तुम्हाला काही प्रॉब्लेम्स असतील तर कमेंट बॉक्समध्ये ते तुम्ही विचारू शकता. आपण मायबोली मराठी News या चॅनलला खूप छान प्रतिसाद देत आहे, त्याबद्दल खूप खूप आभारी आहे. आपण जसे खातो तसेच बनतो ही म्हण अगदी योग्य ठरते, विशेषतः जेव्हा वय उतरणीला लागतं. सत्तर वर्ष पार केल्यानंतर शरीराची कार्यक्षमता मंदावू लागते, रोगप्रतिकारशक्ती कमी होते आणि हाडे, स्नायू आणि पाचनतंत्रातही कमजोरी येऊ शकते. अशावेळी योग्य आहारच सर्वात मोठा आधार ठरू शकतो. औषधांवर अवलंबून राहण्याऐवजी आपण आपला आहार औषध म्हणून स्वीकारायला स्वीकारला तर केवळ आपण उत्तम आरोग्य राखू शकतो असं नाही, तर जीवनाची गुणवत्तासुद्धा सुधारू शकतो. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सत्तर वर्षानंतर नक्की काय खावं असे सात प्रमुख खाद्यपदार्थ सांगणार आहे, जे शरीरासाठी औषधासारखे कार्य करत असतात. व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी तुमच्याकडे एक छोटीशी विनंती आहे, व्हिडिओ आवडला तर कृपया लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कमेंट बॉक्समध्ये तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहात, तुमचं वय नक्की काय आहे हे सुद्धा तुम्ही मला नक्की सांगायचं आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा ठरणार आहे, म्हणून व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघत राहा. तर बघा, नंबर एकची वस्तू आहे, गोष्ट आहे ती म्हणजे दूध किंवा मग दुधापासून बनवलेले पदार्थ. सत्तर वर्षानंतर शरीरामध्ये कॅल्शियमची कमतरता सामान्य असते, ज्यामुळे हाडे कमजोर होऊ लागतात आणि ऑस्टिओपोरोसिस म्हणजे हाडे ठिसूळ होणं यासारख्या समस्या निर्माण होऊ शकतात. दूध, दही, पनीर आणि ताक यांसारख्या डेअरी उत्पादनांमध्ये केवळ कॅल्शियमच नाही तर व्हिटॅमिन डी, प्रोटीन आणि फॉस्फर फॉस्फरसही भरपूर प्रमाणामध्ये असतं, जे हाडांना मजबूत ठेवण्यास मदत करतात. कसं सेवन करावं तर दिवसातून एक ग्लास कोमट दूध नक्की प्या. घरचं तयार केलेलं दही दररोजच्या जेवणामध्ये समाविष्ट करा. पनीर हलक्या भाजीत मिसळून खा. लक्षात ठेवा, जर कोणाला लॅक्टोज इंटॉलरन्स असेल तर प्लांट बेस्ड दूध जसं की बदाम किंवा मग सोया दूध हा पर्याय स्वीकारला जाऊ शकतो. नंबर दोनवरती आहे सुकामेवा किंवा मग बिया. मंडळी, वाढत्या वयामध्ये हृदयाचं आरोग्य, मेंदूची कार्यक्षमता टिकवून ठेवणं अत्यंत आवश्यक असतं. बदाम, अक्रोड, अळशीच्या बिया, भोपळ्याच्या बिया किंवा सूर्यमुखीच्या बियांमध्ये omega three fatty acid, fibre, vitamin E आणि झिंक यासारखे पोषक घटक असतात, जे हृदय, मेंदू आणि त्वचेसाठी अत्यंत लाभदायक असतात. कसं सेवन करावं? सकाळी पाण्यात भिजवून ठेवलेले पाच ते सहा बदाम आणि एक अक्रोड नक्की खा. अळशी आणि भोपळ्याच्या बियांना कोशिंबीर किंवा सॅलडमध्ये मिसळा. तिळाचे लाडूही एक चांगला पर्याय आहे.
मंडळी, जर अजूनही तुम्ही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि मायबोली मराठी News या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. नंबर तीनवरती आहे हिरव्या पालेभाज्या. सत्तर वर्षांमध्ये शरीराला लोह, फायबर, कॅल्शियम आणि अँटीऑक्सिडंट्सची अत्यंत गरज असते, जे पालक, मेथी, मोहरी, बथुआ आणि शेवग्याच्या पानांमध्ये भरपूर प्रमाणामध्ये आढळतात. याने काय लाभ होतात तर मळमळ आणि पचन समस्यांपासून आराम मिळतो, रक्ताल्पता टाळण्यासाठी मदत होते, हाडांना मजबूती होते. त्याचबरोबर हे कसं सेवन करावं? आठवड्यातून तीन ते चार वेळा हिरव्या भाज्या नक्की खा. पालकाचं सूप किंवा शेवग्याच्या पानांचा शोरबा अत्यंत लाभदायक ठरतो. नंबर चारवरती आहे फळं, विशेषतः हंगामी फळं. फळं ही व्हिटॅमिन्स, खनिजद्रव्य आणि नैसर्गिक साखरेचा उत्तम स्रोत असतात, जी वृद्धांसाठी ताकद आणि रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी उपयुक्त असतात. पपई, केळं, सफरचंद, पेरू, संत्र, किवी आणि जांभूळ यासारखी फळं खूपच लाभदायक असतात. ते कसे सेवन करावे? नाश्त्यामध्ये किंवा संध्याकाळच्या भुकेवेळी फळं खा. रसाऐवजी संपूर्ण फळ खाणं जास्त फायदेशीर असतं, कारण त्यात फायबर जास्त असतं. मंडळी, तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात हे मला ऐकायला आवडेल, हे तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. लक्षात ठेवा, मधुमेह असलेल्या रुग्णांनी अत्याधिक गोड फळं खाणं जसं की आंबा किंवा द्राक्ष मर्यादित प्रमाणामध्येच खावीत. नंबर पाचवरती आहे साबूत धान्य आणि मोठी धान्य. मंडळी, सत्तर वयानंतर मैदा किंवा पॉलिश तांदळासारखा रिफाईंड गोष्टी टाळा. त्याऐवजी जव, बाजरी, रागी, ज्वारी आणि ब्राऊन राईससारखी मोठी धान्ये पचवायला सोपी असतात आणि शरीराला आवश्यक फायबर, लोह आणि मॅग्नेशियमसुद्धा पुरवतात. साखर नियंत्रणात ठेवण्यामध्ये उपयुक्त, मळमळ आणि गॅसच्या समस्यांपासून आराम, शरीराला ऊर्जासुद्धा देतात. कसं सेवन करावं? पोळ्यांच्या पिठामध्ये गहू किंवा मग थोडं मोठं धान्य मिसळून पीठ मळा. सकाळच्या न्याहारीमध्ये रागी, डोसा किंवा दलिया घ्या. नंबर सहावरती आहे हळद आणि आलं. मंडळी, या दोन्ही घरगुती मसाल्यांमध्ये औषधी गुणधर्म असतात. हळदीमध्ये कर्क्युमिन नावाचं तत्व असतं, जे सूजरोधी आणि अँटीऑक्सिडंट गुणांनी भरलेलं असतं. आलं पचन सुधारतं, सूज कमी करतं आणि सर्दी खोकल्यामध्ये आराम देतं. कसं सेवन करावं? दुधामध्ये हळद टाकून प्या, म्हणजेच गोल्डन मिल्क. सकाळी आल्याचा एक छोटा तुकडा मधासोबत घ्या. भाज्या आणि डाळींमध्ये यांचा नियमित वापर करा. नंबर सातवरती आहे डाळी किंवा अंकुरित धान्य, ज्यालाच आपण स्प्राउट्स म्हणतो. मंडळी, प्रथिने शरीराच्या दुरुस्ती आणि स्नायूंसाठी अत्यंत आवश्यक असतात आणि डाळी हा त्याचा उत्कृष्ट स्रोत आहे. चना, मूग, मसूर, राजमा, उडीदसारख्या डाळींमध्ये भरपूर प्रथिने, लोह आणि फायबर असतो. अंकुरित धान्यांमध्ये एन्झाईम्सचं प्रमाण वाढतं, ज्यामुळे पोषक घटकांचं शोषण अधिक चांगलं होतं. कसं सेवन करावं? तर रोज दुपारच्या किंवा रात्रीच्या जेवणामध्ये एक वाटी डाळ नक्की समाविष्ट करा. न्याहारीमध्ये मूग किंवा चण्याचे अंकुरित धान्य, लिंबू आणि सौम्य मसाला घालून खा. अतिरिक्त सूचना, पाणी भरपूर प्रमाणामध्ये प्या. वय वाढल्यावर तहान कमी लागते, पण शरीराला पाण्याची गरजही तितकीच असते.
कमी तेल, कमी मीठ आणि कमी साखरेचा आहार घ्या. घरचं ताजं अन्न खा. पॅकबंद आणि प्रोसेस अन्न टाळा. हलकी फुलकी व्यायाम, योग किंवा मग चालणं यांना जीवनाचा भाग बनवा. सत्तर वय कोणतीही अडथळा नाही, तर एक नवीन सुरुवात ठरू शकते, जर योग्य आहार आणि जीवनशैली जर स्वीकारली तर. या सात गोष्टींना आपल्या रोजच्या आहारामध्ये समाविष्ट करून तुम्ही केवळ स्वतःला आजारांपासून दूर ठेवू शक शकता असं नाही, तर तुमची ऊर्जा, मानसिक ताकद आणि आनंदही टिकवू शकता. भोजन हे सर्वात मोठं औषध आहे हे मंत्र विसरू नका आणि आपल्या शरीराला तेच अन्न द्या जे आपल्या आरोग्यदायी, सक्रिय आणि आनंदी ठेवेल. मंडळी, आता आपण पाहूया डायबिटीजमध्ये नक्की खायच्या पाच भाज्या कोणत्या. तुम्ही किंवा तुमच्या कुटुंबातील कोणी सदस्य डायबिटीजशी झगडत आहे का? प्रत्येक दिवशी हे विचार करून गोंधळात पडता का की काय खावं आणि काय नाही खावं? प्रत्येक वेळी ताटामध्ये भाजी ठेवण्यापूर्वी हा प्रश्न येतो का की यातून ब्लड शुगर तर वाढणार नाही ना? जर हो, तर हा व्हिडिओचा दुसरा भाग आहे जो खास तुमच्यासाठी आहे. आपण आज जाणून घेणार आहोत त्या बारा भाज्यांबद्दल ज्या डायबिटीज असलेल्या रुग्ण फक्त खाऊ शकतात असं नाही, तर नियमितपणे खायला हव्यातच. या भाज्या फक्त ब्लड शुगर नियंत्रित ठेवण्यात मदत करत नाही, तर तुमचं संपूर्ण आरोग्य चांगलं बनवतात. चला आता सुरू करूया आजचा ज्ञानवर्धक प्रवास. डायबिटीज झाल्यावर लोकांच्या मनामध्ये बहुतेक वेळा हाच प्रश्न असतो की आता नक्की काय खायचं, कोणत्या गोष्टी साखर वाढवतात आणि कोणत्या तिला नियंत्रणात ठेवतात. याच गोंधळात आपणही आहात का? अनेक लोक याच्यामध्येच असतात. ज्या प्रत्यक्षात त्यांच्यासाठी औषधा इतक्याच महत्त्वाच्या असतात त्याच भाज्या ते सोडून देतात. आज आपण ह्याच भा फायद्याच्या भाज्यांबद्दल सविस्तर जाणून घेत आहोत, ज्या डायबिटीजमध्ये फक्त सुरक्षित नाही तर शरीराला पोषणानं परिपूर्ण देखील करतात. सर्वात आधी बोलूया पालकाबद्दल, ज्याला इंग्रजीमध्ये आपण स्पिनच म्हणतो. पालक ही एक अशी भाजी आहे जिने ग्लायसेमिक लोड नाममात्र असतो, म्हणजेच ती खाल्ल्यानं ब्लड शुगरमध्ये वाढ होत नाही. यामध्ये फायबर भरपूर प्रमाणामध्ये असतो, जो पाचनक्रिया नीट ठेवतो आणि बद्धकोष्ठतेची समस्या होऊ देत नाही. या व्यतिरिक्त पालकमध्ये vitamin B, C, carotenoids, folic acid आणि कॅल्शियमसारखे पोषक घटक असतात, जे डायबिटीसशी झगडणाऱ्या शरीराला आतून मजबूती देतात. पालक तुम्ही भाजी म्हणून स्मूदीमध्ये किंवा इतर कोणत्याही भाज्यांमध्ये मिसळून सहज खाऊ शकता. आता बोलूया सहजनाबद्दल, ज्याला आपण मोरिंगा म्हणतो. सहजन ही एक औषधी गुणांनी भरलेली भाजी आहे. यांच्या पानांमध्ये अँटीऑक्सिडंट्स भरपूर प्रमाणामध्ये असतात आणि हे इन्सुलिनची संवेदनशीलता वाढवण्यास मदत करतात. हेच कारण आहे की ही ब्लड शुगर नियंत्रित करण्यात प्रभावी मानली जाते. शोधांमध्ये असं आढळलं आहे की मोरिंगाच्या पानांचं सेवन केल्यानं साखरेची पातळी अधिक चांगल्या पद्धतीने नियंत्रणात राहते. या व्यतिरिक्त मोरिंगामध्ये संत्र्यापेक्षा सात पट जास्त व्हिटॅमिन सी आणि केळ्यापेक्षा पंधरा पट जास्त पोटॅशियम असतं. त्यामुळे फक्त डायबिटीज नाही तर उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांनाही फायदा होतो. आता जाणून घेऊया फुलकोबी किंवा मग कॉलीफ्लॉवरबद्दल. फुलकोबीमध्ये कार्बोहायड्रेटचं प्रमाण खूप कमी असतं. एका कपमध्ये सुमारे पाच ग्रॅम, त्यामुळे साखरेच्या पातळीवर काही परिणाम होत नाही.
यामध्ये आढळणारे संयुग ग्लुकोसिनोलेट्स शरीरातील सूज कमी करतात, विशेषतः डायबिटीज असलेल्या रुग्णांमध्ये ज्यांना अनेकदा इम इन्फ्लेमेशनची समस्या असते. ही संयुगं शरीरातील सी रिॲक्टिव्ह प्रोटीन कमी करतात, जे इन्फ्लेमेशन इंडिकेटर म्हणून ओळखलं जातं. फुलकोबी तुम्ही भाजी म्हणून पराठ्यामध्ये किंवा फुलकोबी राईस म्हणून देखील खाऊ शकता. भेंडी एक साधीशी भाजी पण अफाट ताकद असलेली. भेंडी ही एक अशी भाजी आहे जी आपण अनेकदा दुर्लक्षित करतो, पण तुम्हाला माहीत आहे का की भेंडीमध्ये असलेला फायबर फक्त पचनक्रिया सुधारत नाही तर ब्लड शुगर नियंत्रित करण्यामध्येही जबरदस्त भूमिका बजावतो. खरं तर भेंडीमध्ये सॉल्युबल फायबर भरपूर प्रमाणामध्ये असतो, जो शरीरामध्ये ग्लुकोजचं शोषण मंदावतो. त्यामुळे अचानक ब्लड शुगरची पातळी वाढत नाही. ही विशेषतः त्यांच्यासाठी फायदेशीर आहे जे डायबिटीजने त्रस्त आहेत किंवा प्री डायबेटिक टप्प्यावर आहेत. भेंडीचा आणखी एक मोठा फायदा म्हणजे ती बद्धकोष्ठता सारख्या समस्याही दूर करते. जेव्हा शरीरात पर्याप्त फायबर पोहोचत नाही तेव्हा पचनक्रिया मंदावते आणि मल विसर्जन कठीण होतं. डायबिटीज रुग्णांमध्ये ही समस्या सामान्य असते, कारण ते कार्बोहायड्रेट आणि फॅटवर लक्ष केंद्रित करतात पण फायबरच्या कमतरतेकडे दुर्लक्ष करतात. जर तुम्ही तुमच्या दैनंदिन आहारामध्ये भेंडीला नियमितपणे सामावून घ्याल, मग ती भाजी म्हणून असो वा सांबार डाळीमध्ये मिसळून असो, तर केवळ तुमचं पचन संस्थान सुधारेल असं नाही तर ब्लड शुगरही संतुलित राहील. भेंडी तुमच्या शरीरातील ग्लायसेमिक इंडेक्स नियंत्रित करण्यासही मदत करते, ज्यामुळे डायबिटीज रिव्हर्सलकडे एक मजबूत पहिलं पाऊल टाकता येतं. आता आपण त्या भाजीबद्दल बोलणार आहोत जी भारतातील जवळपास प्रत्येक घराच्या स्वयंपाकघरामध्ये सापडतेच, ती म्हणजे टोमॅटो. पण तुम्ही कधी विचार केला आहे का की हा लाल रंगाचा टोमॅटो केवळ चवच वाढवत नाही तर आरोग्यही सुधारतो? टोमॅटोमध्ये आढळणारे लायकोपिन हे एक शक्तिशाली अँटीऑक्सिडंट्स आहे. हेच घटक टोमॅटोला त्याच्या त्याचा गडद लाल रंग देखील देतं. अँटीऑक्सिडंट्स आपल्या शरीराच्या पेशींना फ्री रॅडिकल्सपासून वाचवतात, जे सूज आणि अनेक आजारांचं कारण असतात. डायबिटीज ही केवळ रक्तातील साखरेची समस्या नसते, ही एक क्रॉनिक इन्फ्लेमेटरी स्थिती असते ज्यात शरीरामध्ये सतत सूज राहते. ही सूज इन्सुलिन रेझिस्टन्सने वाढ वाढवते, ज्यामुळे इन्सुलिनची कार्यक्षमता कमी होते. पण जेव्हा तुम्ही टोमॅटो खाता तेव्हा त्यातील लायकोपिन ही सूज कमी करतं आणि अशा प्रकारे डायबिटीज कंट्रोल आणि रिव्हर्सल दोन्ही गोष्टींमध्ये मदत करतं. टोमॅटो तुम्ही विविध प्रकारे आहारामध्ये समाविष्ट करू शकता. कोशिंबीरमध्ये, भाजीमध्ये, चटणी बनवून किंवा मग सूपच्या स्वरूपामध्ये. हा केवळ चविष्टच नसतो तर तुमची रोगप्रतिकारशक्ती देखील मजबूत करतो. जर तुम्ही दररोज एक किंवा दोन टोमॅटो खाल्ले तर हा तुमच्या त्वचे, डोळ्यांच्या आणि हृदयासाठीही फायदेशीर ठरतो. म्हणूनच म्हटलं जातं, खा दररोज एक टोमॅटो, ब्लड शुगर ठेवा कंट्रोलमध्ये. पुढची गोष्ट आहे कारली. आता आपण ह्या भाजीबद्दल बोलूया जी कदाचित सर्वाधिक वादग्रस्त भाजी मानली जाते, ती म्हणजे कारली. अनेक लोक त्याचा कडवट चवेमुळे जे खाणं टाळतात, पण जर तुम्ही खरंच तुमच्या डायबिटीजवर मात करू इच्छित असाल तर कारली तुमच्या थाळीत असणं अत्यंत आवश्यक आहे. कारली ही एक अशी भाजी आहे ज्यामध्ये इन्सुलिनसारखे कंपाऊंड्स आढळतात. म्हणजे जेव्हा तुम्ही कारली खाता तेव्हा ते तुमच्या शरीरामध्ये इन्सुलिनसारखं काम करतं. रक्तातील साखर पेशींमध्ये पोहोचवण्यास मदत करतं, ज्यामुळे ब्लड शुगर नियंत्रणात राहतं. हा एक नैसर्गिक मार्ग आहे ज्याद्वारे तुम्ही औषधांशिवाय साखरेची पातळी नियंत्रित ठेवू शकता. हीच कारण आहे की अनेक डॉक्टर आणि डायटिशियन करेल्याच्या सेवनाची शिफारस करतात. पण एक महत्त्वाची गोष्ट जी लक्षात ठेवली पाहिजे ती म्हणजे कारल्याचा रस पिण्याऐवजी संपूर्ण कारलं खाणं अधिक फायदेशीर असतं. जेव्हा तुम्ही कारल्याचा रस काढता तेव्हा त्यातील फायबर निघून जातं आणि फायबर हे ते महत्त्वाचं घटक आहे जे साखरेच्या शोषणाच्या प्रतिक्रियेला प्रक्रियेला मंदावतं, ज्यामुळे ब्लड शुगर वाढत नाही. म्हणून कारली भाजी म्हणून खा किंवा ग्रेव्हीमध्ये भरलेला किंवा मग मिक्स व्हेजमध्ये टाका, पण तो आपल्या आहारामधून कायमचा वगळू नका. जर त्याची चव आवडत नसेल तर हळूहळू आपल्या चवीनुसार ते आत्मसात करा. सुरुवातीला थोडंसं खा, नंतर प्रमाण वाढवलं तरीसुद्धा चालतं. करेला केवळ डायबिटीजमध्ये नाही तर तुमच्या त्वचेचं, यकृताचं आणि पचनक्रियेसाठीही लाभदायक आहे. तो शरीरातील विषारी घटक बाहेर टाकण्यात मदत करतो आणि मेटाबॉलिझमसुद्धा वाढवतो, ज्यामुळे वजन देखील नियंत्रणात राहतं. वांगी म्हणजेच ब्रिंजल ही एक अशी भाजी आहे जी अनेक लोकांना आवडत नाही. काही जण तर ती आपल्या आहारातून पूर्णपणे काढून टाकतात, पण जर तुम्हाला डायबिटीज असेल तर ही तीच भाजी आहे जी तुम्ही नक्की खायला हवी. वांग्यामध्ये अँटी डायबेटिक गुणधर्म असतात आणि ती शरीरातील सूज कमी करण्यास मदत करतं. त्याचं कारण आहे त्यात आढळणारं नासुनिन, जे एक शक्तिशाली अँटीऑक्सिडंट्स आहे. अँटीऑक्सिडंट्स शरीराला फ्री रॅडिकल्सपासून वाचवतात आणि पेशींना मजबूत बनवतात. डायबिटीजग्रस्त शरीरामध्ये अनेक वेळा सूज निर्माण झालेली असते, जी इन्सुलिन रेझिस्टन्सने वाढवते. वांगी ही सूज कमी करून इन्सुलिनची कार्यक्षमता सुधारण्यात मदत करतं. वांगी तुम्ही अनेक प्रकारे खाऊ शकता, भरता, बनवून, तळून, उकडून किंवा मग भाजी म्हणून. याची चव देखील अप्रतिम असते आणि ती बनवणंही खूप सोपं आहे. आता आपण बीन्सबद्दल बोलणार आहोत. बीन्स ही एक खूपच दुर्लक्षित भाजी आहे, तरी देखील त्यात पोषक घटकांचा खजिना दडलेला असतो. बीन्समध्ये भरपूर प्रमाणामध्ये व्हिटॅमिन सी असतं, त्याचबरोबर vitamin A, vitamin B, fibre, antioxidant देखील त्यात उपस्थित असतं. जर तुम्ही बीन्सला तुमच्या आहारामध्ये नियमित समाविष्ट करत असाल तर तुम्हाला देखील वेगळे सप्लिमेंट्स घेण्याची गरज भासणार नाही. बीन्सची आणखी एक खासियत ही आहे ती म्हणजे त्यात कॅलरीज खूप असतात. जे लोक वजन कमी करण्यामध्ये प्रयत्न करत आहेत त्यांच्यासाठी बीन्स अत्यंत उपयुक्त असे आहे. केवळ रक्तातील साखर नियंत्रणात ठेवण्यास त्या मदत करत नाही तर पोट भरलेलं राहतं, ज्यामुळे वारंवार भूक लागत नाही आणि तुम्ही अनहेल्दी स्नॅक्सपासून सुद्धा दूर राहता. बीन्स तुम्ही उकडून, थोडी फ्राय करून किंवा कोशिंबिरीमध्ये मिसळून खाऊ शकता. याची चव सौम्य असते आणि हे पोटावरही जड पडत नाही. डायबिटीजच्या रुग्णांसाठी हे एक परफेक्ट फूड आहे. कमी कॅलरी, भरपूर फायबर आणि पोषक घटकांनी परिपूर्ण असं. शेवटी आपण बोलत आहोत एका अत्यंत खास पण कमी प्रमाणात उपलब्ध असलेल्या भाजीसंबंधी, ती भाजी म्हणजे जुकिनी. ही एक भा परदेशी भाजी आहे जी सर्वत्र सहज मिळत नाही, पण जर ती तुमच्याकडे उपलब्ध असेल आणि तुम्ही ती घेऊ शकत असाल तर ती नक्की तुमच्या आहारामध्ये सामावून घ्या. जुकिनीमध्ये खूपच कमी कॅलरीज असते आणि ती फायबर, व्हिटॅमिन सी, अँटीऑक्सिडंट्स आणि मिनरल्सनी भरलेली असते. जुकिनी वजन कमी करण्यासाठीही मदत करते, पचन सुधारते, शरीरातील सूज कमी करते. डायबिटीजच्या रुग्णांसाठीही अत्यंत उत्तम पर्याय म्हणून वापरली जाते. मंडळी, आज तुम्ही अशा भाज्यांबद्दल जाणून घेतलं आहे ज्या डायबिटीजच्या रुग्णांसाठी औषधासारख्या आहेत. पालक, सहजन, गोभी, भोपळा, ब्रोकली यासारख्या भाज्यांसोबत आता तुम्ही भेंडी, टोमॅटो, कारलं, वांगी, बीन्स आणि जुकिनीबद्दलही माहिती मिळवली आहे. प्रत्येक दिवशी आपल्या जेवणामध्ये या भाज्यांचा समावेश आहे. जितक्या अधिक रंगबिरंगी, विविध प्रकारच्या आणि पोषणाने परिपूर्ण भाज्या तुम्ही खाल तितकंच अधिक तुमचं ब्लड शुगर नियंत्रणात राहील आणि डायबिटीज रिव्हर्सल एक मजबूत पाऊल तुम्हाला टाकता येईल. तुम्हाला हा व्हिडिओ नक्की कसा वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा आणि मायबोली मराठी News या चॅनलला अशाच पद्धतीने सपोर्ट करत राहा. धन्यवाद.